बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला आता आपण पाहूया वाडणा पिंपळगाव रस्त्याची काय दुर्दशा आहे ती आणि आमचे लोकप्रतिनिधी काय करतात हे आम्ही या लोकांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आज आपण वाडणा पिंपळगाव या रोडवर आलो आहोत आणि वाडणा पिंपळगावची काय दुर्दशा आहे हे आज हे आपण वाहन चालकाला विचारणार आहोत. नमस्कार, आपण कुठून आलात?
पिंपळगावहून.
पिंपळगावून आलात. आता ह्या रस्त्याने येताना तुम्हाला कसं वाटलं?
काय इतके क- खड्डे आहेत की गुडघे आहेत कंनी काय गा- कंबराची काय फार सगळी गाडी बी खराब व्हायला लागली, सगळे कंबर बी दुखते, पेशंट असलं पाऊण तास अर्धा तास लागतं यायला, लय प परेशानी चालू आहेत.
म्हणजे मणक्याचे आजार ह्या रस्त्यामुळे जास्त वाढणार आहे,
हा हा वाढणार आहेत, हा भरपूर वाढले तर पुन्हा पेशंट बिशंट आलं तर पाऊण तास एक तास लागते नऊ किलोमीटरला यायला, लय परेशानी व्हायला लागली.
आणि ह्या ठिकाणी या रस्त्याला एस टी पण नाही,
नाही आहे सकाळी येते, हा येते.
फक्त सकाळी एस टी आहे आणि विद्यार विद्यार्थ्यांना बऱ्याच
हा ह्या रस्ते विद्यार्थी नुकसान, हा परेशान परेशान होते ना, कारण का खराब रस्ते असल्यामुळे एस टी बी येत नाही, प- परेशानी होते सगळ्या गाड्या बी.
आणि म्हणजे लेख. आता एक जीप आलेली आहे, आपण त्यांना पण विचारणार आहोत की आपल्याला कशा प्रकारे त्रास सहन करावा लागतो या रस्त्याने चालताना. या रस्त्याची एवढी बिकट परिस्थिती आहे, या रस्त्याने किती लोकांना येण्या जाताना हाल होत असतील हे तुम्ही हा रस्ता पाहूनच ओळखू शकता. पहा, आता आपण हे या जीपवाल्याला उभा करून सर्व काही विचारणार आहोत, ते आपल्याला सविस्तर सांगतील. नमस्कार, ही गाडी कुठून आली आहे?
पिंपळगाव.
पिंपळगाव. ह्या रस्त्याचं काय, रस्त्याविषयी काय बोलायचं तुम्हाला?
काय रस्ता आहे सगळे दगडन खडन खडन,
अहो, सगळे खड्डे बिड्डे पडले सगळे. काय
काय रस्ताच नाही बरोबर आहे.
काय चालता या ना माणसाला नीट गाड्या काय.
किती वेळ लागतो तुम्हाला? सात किलोमीटर म्हणजे चौसा एक तास, सात
अर्धा ते एक तास.
हा,
किलोमीटर आहे,
हा, सव्वा
एक सव्वा घंटा लागतोय.
सव्वा घंटा लागतो.
घंटा. हा,
हा, या जायला.
मोटरसायकल होतं चालायलाच येत नाही. मोटरसायकल वाला तर चालायलाच येत नाही माणसाला.
लय भयानक परिस्थिती.
गाडीवर का बाया माणसाला येता येतं का? गाडी माणसं तरी येतील.
म्हणजे हे तुम्ही गाडी चालवता, तुम्हाला कसं वाटतंय?
काय सगळं आदळ हे पेशंटला सगळं त्रास होतोय.
म्हणजे पेशंट नेताना तर फार स्लो झालं,
हा, त्रास त्रास.
अहो, इथे रातच्या दवाखान्यात नेताना मला तर मरणाची बेजारी दुखत आहे एक पटन त्या गाडीच्या आदळीने मरणाची बेजारी.
म्हणजे जर थोडा माणूस बिमार असला तर असा विचार करतो की दवाखानाच नको,
आणि म्हटलं
दवाखाना नको, घरीच.
कारण या रस्त्यामुळं.
रस्त्यामुळे जास्त दुःख नाही देत.
डबल दुखण्याचं काम आहे.
हम्म.
चला हा या.
लय बेकार आहे का रस्ता, इतका खराब आहे की मोटरसायकल चालना, माणूस ॲडमिट करायचं म्हणलं तर माणूस बसाना गाडीत.
आदळ तिथे माणसं दना दना हायच म्हणा, मी असंच म्हणलं बाय.
रोज पंक्चर गाड्या पन्नास. काय आहे गाड्याची परिस्थिती, काय आहे माणसाची परिस्थिती. दवा दहा व सात आठ वर्ष झाला आता रस्ता
किती वर्ष झाला हा रस्ता बांधलेला नाही?
रस्त्याचं काय
नाही आम्हाला.
म्हणजे सात आठ वर्षापासून रस्ता बांधलाच नाही,
हा नाही बनला होता पण ते मुदत संपली त्याचे तीन वर्ष झालं.
म्हणजे तीन वर्ष झालं मुद्दत संपून.
हो, मुदत संपली तीन वर्ष.
त्यांना काही बोलत नाहीत तुम्ही?
हा बोलते नुसतं म्हणते अर्ज दिलेत, लबाड लोक सगळी मोरली आणि आमची परिस्थिती बेकार आहे गावाची.
अशी जर अवस्था प्रत्येक रस्त्याची असेल ग्रामीण भागातल्या, तर आपले लोकप्रतिनिधी काय करतात, कशा प्रकारे काम करतात, हे तुम्हाला या व्हिडिओद्वारे लक्षात येईल. आपण पाहत राहा. आपण प्रत्येकांना विचारणार आहोत, प्रत्येकाच्या प्रतिक्रिया बघा. लोक प्रतिक्रिया देण्यासाठी तयार असतात, परंतु त्यांना विचारायला कोणी तयार नाही. म्हणून आज आपण सर्वांना विचारणार आहोत. आता हा खड्डा आणि ही अवस्था पहा, रस्त्याची काय अवस्था आहे हे पाहून तुमच्या लक्षात येईल की खरंच या भागातील लोक कशा प्रकारे जीवन जगत असतील आणि त्यांचे कशा प्रकारे त्रास त्यांना सहन करावा लागतो. मोटरसायकलवाले आले आहेत, आपण त्यांना विचारूया सविस्तर, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. चला आपण आता त्यांना विचारूया. तर आपण कुठून आलात?
पिंपळगाव घाटून सर.
ह्या रस्त्याने तुम्हाला काय वाटलं?
सर दहा मिनिटाचा रस्ता आहे पण एक तास लागतो रस्त्याला,
किती किलोमीटर आहेत पिंपळगाव आणि चौसाळा?
फक्त साडेसात किलोमीटर,
साडेसात. किती वेळ लागतो यायला?
एक तास लागतो जवळजवळ.
जवळजवळ एक तास लागतो.
हा, कारण रस्ता इतका बेकार झालेला आहे की एक खड्डा गेला की एक खड्डा, एक खड्डा गेला की एक खड्डा.
म्हणजे जर ह्या रस्त्याला जर बॅनर लावलं खड्डा चुकवा आणि दोन हजार कमवा, एकाला हे बक्षीस जाणार नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
म्हणजे
जवळजवळ दहा वर्ष झालं रस्त्याची हीच बेकार परिस्थिती.
दहा वर्षापासून हीच अवस्था.
हा, आणि कितीही नेत्याकडे गेलो होतो आम्ही, पण नेते काय म्हणतात, आज क- सांगतो पी ला बघायला, उद्या सांगतो इथले कागदपत्र काढायला, पण हे रस्त्याचं कुणी दक्षता घेणार, आमदार घेणार, खासदार घेणार, मंत्री घेणार. दहावी पर्यंत शाळा आहे, दहावी पर्यंत शाळा जरी असली का इतर उच्च शिक्षणासाठी बाहेर गावी जावं लागतं. आणि दररोज यायचं जायचं म्हणल्यानंतर मोटरसायकलवाल्याचे जवळजवळ तुम्हाला मी सांगतो अं, समजा बारा पंक्चरचा एक मोठा प्रॉब्लेम होतो गाडीचा, त्यामुळे वेळेवर परीक्षा काय असली तर जाऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, पेशंट एखादा जर आजारी असलं सर, एवढं सांग म्हणजे डिलिव्हरी पेशंटला तर रस्त्यात डिलिव्हरी होईल इतकं.
तुमच्या इथं आमदार कोण आहेत,
आमदार जयदत्त अण्णा क्षीरसागर,
खासदार कोण आहेत?
प्रीतमताई मुंडे.
ह्यांनी कधी इकडं कधी चक्कर मारली या चार वर्षामध्ये?
हा, जयदत्त अण्णांनी एक वेळेस मारली, पण ते पण म्हणले रस्ता जरा जास्तच खराब आहे, त्यांचं पण अंग दुखलं असेल रस्त्याला आल्यानंतर.
पण फक्त
त्यांना पण जाणवलं असेल.
आता पहा ना तुम्हीच परेशानी किती आहे, किती खड्डे ही रस्त्याने. इथून अं, गावापर्यंत जाताना किती माणसाला त्रास होतोय. एक तर पंधरा मिनिटात जायचं तिथे एक तास लागतोय माणसाला.
येऊन आलात, चाललात, तर ह्या रस्त्याने तुम्ही नेहमी वागता, तुम्हाला कसं वाटतं ह्या रस्त्याने चालता?
चाललो आहे. लय खराब रस्ता आहे हो सगळा, चालता येत नाही, चालायचा कटाळा येतो याला.
बोला, शहर म्हणजे रस्त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
रस्त्याबद्दल असं वाटतंय की गावातनं चौसाळ्याला यायचं म्हणलं तरी नको वाटतंय, कारण हे रस्ता बघूनच अं, जास्त दुखणं येते माणसाला. एवढी म्हणजे रस्त्याची परिस्थिती झाली आमची,
म्हणजे रस्त्याची एकदम बिकट परिस्थिती आहे.
ही एकदम बिकट पर- परिस्थिती. आता तुम्हीच पहा ना हे कसं खड्डे.
आता लोकप्रतिनिधी तुमच्याकडे येतात, आमदार खासदार, यांना तुम्ही सांगता का रस्त्यावर?
नाही नाही, आमदार खासदार येते, आमदार खासदार येतात, कधी येते त्यांच्या म- मतदानापुरतेच येणार. मतदान झालं की सगळं विसरून जाणार दिलेले आश्वासनं. आता मोदी सरकारच्या प्रश्नच बघा की आता सगळे आश्वासनच देणार आहेत सगळी.
मग फक्त
त्याच्यामुळे आता कसं आहे, प्रत्येक प्रतिनिधी येतो गावात आला की त्याच्या स्वार्थापुरता गोड बोलतो, निघून जातो. आम्हाला जे आहे ते दररोजचं चालूच आहे, त्याला काय करता. वाटतंय की आमच्या लोकप्रतिनिधींनी एवढा रस्ता करून द्यावा आणि हे चार पाच गावाचा रस्त्याचा प्रश्न ते सोडावा.
म्हणजे आणि त्या
मोटरसायकलवर बी येणं जाणं कठीण आहे आणि गाड्या तर येऊ येऊ शकत नाही, पण ते नाविलाज असतो आणावं लागते त्या गाड्या. मोटरसायकल सुद्धा आता नाविलाज असतो यावं लागतं इथं, कारण
तुम्ही लोकप्रतिनिधी असा प्रश्न विचारत नाहीत का, तुम्ही या रस्त्याने आलात तुम्हाला कसं वाटलं?
लोकप्रतिनिधी येतच नाहीत तर कशाला ते लोकप्रतिनिधी येतात कधी? लोकप्रतिनिधी येतच नाहीत तर कशाला ते लोकप्रतिनिधी येतात कधी? ज्यावेळेस त्यांचे काही कुठला कार्यक्रम असू द्या, कुठला म्हणजे निवडणुकीचा काही प्रचार असू द्या, अशा टायमाला येतात ना.
निवडणूक आहे, उद्घाटन असून द्या.
हा नाही नाही, सर्वसामान्य माणूस कशाला त्या का ह्याच्यापर्यंत जाऊ शकत नाही ना, तोपर्यंत कार्यकर्ते तीन त्यांचे तेवढे असते तर आपल्याला तिथपर्यंत जाऊ शकतात का आपण?
आता हे तुम्ही तुम्हीच पाहता आता हे बाजूला कारखाने चालू आहेत, तर साधारण हे बैलगाडीमध्ये दोन ते अडीच टन म्हणा, तीन साडेतीन टन म्हणा, जिथं मान माणसाचे तर हाल आहेतच, पण
हम्म. हम्म.
ते जनावराचे किती हाल आहेत का
तीन साडेतीन टन बैलांनी असल्या रस्त्यानं ओढत आणावं लागतंय. हे बैलांना किती त्रास होत असेल, किंवा कोणी पेशंट असेल रात्री, किंवा म्हणजे खूप हाल होतात पेशंटचे म्हणा किंवा इतर जनतेचे असे. नाही नाही डांबर तर नाही, सध्या डागडुजी पण होत नाहीये आता सध्या, म्हणजे गरज आहे त्याची, पण ते व्हायला पाहिजे, होत नाही ते.
म्हणजे
आता. हे तरी रस्ता थोडा म्हणजे बरा आहे इथून एवढा.
हम्म.
आता इथून पलीकडे म्हणजे जिथपर्यंत कारखान्याच्या बैलगाड्या ट्रॅक्टर हे चालू आहेत तिथून पलीकडल्या रस्त्याचं बघा तुम्ही, ह्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती.
हम्म. म्हणजे ह्याच्यापेक्षा
जिल्ह्याच्या बाउंड्रीला असल्यामुळं हा एकच रस्ता आहे, त्याच्यामुळं हा म्हणजे खूप हाल होतात जनतेचे.
दुसरा रस्ता
नेते थांबा.
काय बोलावं, हे बघा ना खड्डे कसे आहेत काय सगळं. अहो, यायचं इतकं अवघड आहे दवाखान्याचं, ह्याचं पेशंटचं तर डिलिव्हरी पेशंट वाटातच बाळातीन व्हायचं काम आहे बघा इतकं.
म्हणजे पहा आमचा बळीराजा जो कारखान्याला ऊस घेऊन चाललाय, पहा त्या बैलांना किती त्रास होत असेल या खड्ड्यामुळे. या जवळच भीमाशंकर साखर कारखाना आहे, त्या कारखान्याला इथून ऊस जातो, बैलगाडी नेला जातो. नमस्कार,
नमस्कार.
तुम्ही कुठून आले?
वाढवाना.
वाढवाना.
हम्म.
तुम्हाला इथपर्यंत यायला कसं वाटलं सर?
अहो, इथपर्यंत यायला ही रस्त्याची अवस्था फारच दुर्द दुर्दशा झाली आमच्या रस्त्याची. ही रस्ता बऱ्याच वर्षापासून असाच खराब झालेला आहे. ही इथले स्थानिकचे नेते, आमदार, खासदार आमच्याकडे लक्ष देत नाहीत. त्यांनी आमच्या परिसरात लक्ष द्यायला पाहिजे, तेव्हा हे आमच्या रस्त्याचा विकास होईल. हे इथं जवळजवळ फुटफुटाचे खड्डे पडलेले आहेत. टू व्हीलर व्यवस्थित चालत नाही, फोर व्हीलरचा तर काय प्रश्नच नाही. पेशंट लोक दवाखान्यात आणताना पण खूप त्रास होतोय. तर सरकारने आमच्या रस्त्याची दुरावस्था दुरुस्त करावी अशी अपेक्षा आमची. दुरावस्था एकंदरीत खूप म्हणजे खूप वर्षापासून असंच चालू आहे, कारण जे गुत्तेदार काम करतात ते
म्हणजे
नि निकृष्ट दर्जाचं काम होतं आहे, त्याच्यावर ते देखरेख कोणी व्यवस्थित करत नाही, रस्ते खराब आहेत, त्याच्यामुळे लोक
लोकप्रतिनिधी ज्यावेळेस तुमच्याकडे येतात त्यावेळेस रस्त्याबद्दल तुम्ही बोलतात का?
उद्घाटन करून जातात लोकप्रतिनिधी फक्त,
त्यावर काहीच हे होत नाही.
काही नाही. उद्घाटन करतात, म्हणतात आम्ही रस्ता देऊ आमचं सरकार आल्यानंतर. वस्तुस्थिती काहीच होत नाही.
त्यांचं सरकार नाही आलं तर मग रस्ता नाही.
रस्ताही नाही, सरकार आलं तरी कोणी पाहत नाही.
एकदा निवडून गेले की झालं का?
झाले पाच वर्षानंतर परत येतात.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण पाहत आहोत की या रस्त्याने मोटरसायकल स्वार हे कशा पद्धतीने परेशान आहेत आणि ज्यावेळेस लोकप्रतिनिधी हे निवडून येतात त्यावर या यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. तरी या रस्त्याची दुरावस्था पाहून लोकप्रतिनिधीने या रस्त्याकडे लक्ष द्यावं आणि त्वरित हा रस्ता करावा, कारण हाल आहेत. तरी सरकार, लोकप्रतिनिधी यांनी या लक्षाकडे लक्ष द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र. कॅमेरामन संदीप काळे सोबत मी मुस्तफा पठाण, M B P Maharashtra Majha, बालाघाटाचा बुलंद आवाज.